नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. मी कोमल माळी. तर माझ्या दोन्ही पोरांना मी झोपवून आज शेवटचा गुरुवार होता ना, मग शेवटच्या गुरुवारी आज मस्तपैकी गोडाधोडाचं करायचं होतं. मग काय दोघांना झोपवले, 5 वाजले असतील. 5 वाजल्यापासूनच जेवण करायचं चालू होतं. तर माझ्या हे पोरगीचं बघा, तिच्या मावशीनं घेऊन दिलेलं हे ट्रेंडिंग कसलं ती हेडफोन असतात ते ट्रेंडिंगला आलेलं, ती घेऊन दिले. ती तेच घेऊन बसते रोज, झोपतानं जेवतानं सगळीकडं. आता पुढे पण तुम्हाला दिसेल, ती कुठं बसेल तिथं तेच सोबत. तर माझी दोन्ही पोरं झोपलेली आहे. ती जरा तिच्याजवळ गेल्यावरती घेतल्यावर लगेच उठली ती बघा. तर आता हे बघा, हा पसारा ती हॉलमध्ये सकाळा दोघांनी केलेला आहे. आता तो आवरून जेवणाची तयारी पहिला घेतली. भांडी वगैरे घासून किचन पण भरलं होतं, तर भांडी वगैरे घासून घेतली. भांडी घासल्यावर म्हणलं जरा एनर्जी वाढवायला चहा जरा पिऊया, कारण दिवसभरात आज उपवास होता. माझी भांडी वगैरे घासून झाली होती, तरी अजून पोरं झोपलेलीच होती. म्हणून म्हणलं चहा पिऊया जरा एनर्जी वाढवण्यासाठी. तर बघा, मस्तपैकी दुधाचा, शिळ्या दुधाचा चहा बनवला त्याच भांड्यात आणि चहा केला मस्तपैकी दुधाचा, फक्त दुधाचा चहा बनवला. आणि इकडे साईडला वरणसाठी डाळ ठेवली होती. चला चहा प्यायला या मंडळी. तर आज खीर बनवणार होते निवदाला, गोड खीर, शेवाळीची खीर बनवणार होते. तर बघा, ही माझ्या मम्मीनं ड्रायफ्रूट दिलेले आहेत सगळे माझ्या पोरासाठी. माझा पोरगा आहे आता 12 महिन्याचा, तर वर्ष झालेतच कंप्लीट आता. तर बघा, तिनं मखाना वगैरे दिलं होतं. मखाना जे ड्रायफ्रूट सगळे मिक्स असतात ते सगळे दिले होते तिनं. तर ते त्यातलं थोडं पण घालणार होते. आणि बघा, मी आता भाजी नीट करायला माझी पोरं पण उठलेली आहेत. भाजी घेतली मी नीट करण्यासाठी, मिक्स भाजी करणार होते. तर म्हणलं संक्रांतीच्या आधीच मिक्स भाजी, गाजर वगैरे घालून मस्तपैकी भाजी बनवायची होती. मग चाललं होतं आपलं नीट करायचं. तर बघा, पोरं बसली होती. पोरांना दिलं बिस्किट खायला. पोरगा माझा बसला आहे, पोरगी लागली त्याला खेळवायला. तर तिचं बोलणं, तिचं सगळं हे ऐकून चांगला किचाळायला लागलेला. तर बघा हा.
रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि बघा, आता बाळाचं वगैरे आमचं झालेलं आहे, खेळत आहेत. आणि माझी भाजी पण नीट करून झालेली आहे. मी धुवून वगैरे घेतली, कुकरला जरा शिजवून घेतली. त्यातलं थोडंफार बाळाला पण चारायचं होतं मीठ घालून. आणि डाळ वगैरे पण झाली होती. तर अशा प्रकारे आमचा आजचा दिवस गेलेला आहे. श्री स्वामी समर्थ.